देशाच्या वाणिज्य मंत्र्यांनी सभागृहामध्ये देशातल्या शेतकऱ्यांकडे किती कर्ज थकीत आहे याचा उल्लेख केला. यात प्रामुख्याने देशात तेहतीस लाख पन्नास हजार कोटी कर्ज शेतकऱ्यांवर थकीत आहे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट अडतीस लाख कोटी कर्ज थकीत आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम सरकार करत आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांवर हे कर्ज का झालं? तुम्ही शेतीमालाच्या भावामध्ये अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना लुटलं, उत्पादन खर्चही भरून निघणार नाही एवढा भाव शेतकऱ्यांच्या पदरी पडला आणि त्यामुळं वारंवार कर्ज झालं. अनेक वेळा नैसर्गिक संकट आली, आसमानी सुलतानी संकट आली, त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्ज झालं. शेतकऱ्यांवर झालेलं कर्ज याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे आणि सरकारच्या धोरणामुळेच हे कर्ज आमच्यावर झालेलं आहे. एका बाजूला अंबानी अदानीचं हजारो कोटीचं कर्ज तुम्ही माफ करता, दुसऱ्या बाजूला ललित मोदी सारख्या अनेक उद्योगपतींना तुम्ही देशाच्या बाहेर पाठवून देता आणि त्यांचं कर्ज बुडवायला त्यांना मोकळीक देता. मग उद्योगपतींचं कर्ज माफ करायला राईट ऑफच्या नावाखाली तुमच्याकडे पैसा आहे, मग शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला किंवा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायला तुमच्याकडे पैसा का नाही, हा प्रश्न शेतकऱ्यांमधून निर्माण होतो आहे. आमचं म्हणणं एकच आहे, उद्योगपतीला वेगळा न्याय आणि शेतकऱ्यांना वेगळा न्याय हे चालणार नाही.